आंदोलनासाठी उपस्थित असणारे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशीलदादा शेरकर, सगळ्या पक्षांचे सगळे पदाधिकारी, बागायती क्षेत्रातून हा औद्योगिक द्रुतगती महामार्ग जाणार नाही याची आम्ही जबाबदारी घेतो, हा तुम्हाला पहिला शब्द देतो.
गेले 4 दिवसापासून आम्ही ज्या झोनमधून हा रस्ता जाणार आहे त्या झोनमध्ये जर आपण जिरायत म्हणून जर त्याचे चेहरा जर टाकलेला जर असेल त्या क्षेत्रामधून जवळपास जाणाऱ्या क्षेत्रामधून 75% ऊसाचं उत्पन्न होतंय, म्हणून त्याच्यावरचा सर्वे आमचा चालू आहे आणि त्याचं प्रपोजल तयार करून आम्ही तुमच्या ताब्यामध्ये देऊ की हे क्षेत्र जिरायती नाही, हे बागायती क्षेत्र आहे आणि त्याची नोंद बागायती झाली पाहिजे आणि नंतरच्या काळामध्ये तो रस्ता कशा पद्धतीने आपल्याला थांबवता येईल या दृष्टीने आपण सर्व मंडळी एकत्र येऊन त्या ठिकाणी काम करू.
द्रुतगती महामार्ग हा महामार्ग झाल्यानंतर आजूबाजूच्या गावांचा जिथून रस्ता गेला गावांचा विकास, त्याचं भलं होण्याच्या दृष्टीने कुठलीही गोष्ट घडत नाही. त्यामुळे ऍक्सेस कंट्रोल रोडला आपला हा दुसरा.